श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, बरेच जणांना असं होतं की करणी बाधा होऊन जाते आणि त्यांना म्हणजे त्याला काही किती काही काही सेवा केली तर होत म्हणजे ते निवारण होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं, खूप जणांचा असा प्रश्न असतो, खूप जणांचा असा प्रश्न असतो, त्यांना भूतबाधा होती, प्रेतबाधा होती, करणी बाधा होती. त्यानंतर त्यांना त्यांचं काय म्हणतात त्याला त्यांना बांधलं जातं, म्हणजे त्यांचं घर बंधन करता, म्हणजे त्यांचं घर बंधन करता. आता आपण एक मागे व्हिडिओ बघितले की जर ते घर असं घर जर बंधन केलं तर त्या घरात आलं की आजारी वाटतं किंवा आळस येतो, कंटाळा येतो, बाहेर गेलं का फ्रेश होतं, असे काही प्रकार होतात. किंवा ते व्यक्ती घरात आलं, एखाद्या व्यक्तीवर बंधन केलेलं असतं, मग तो व्यक्ती घरात आला की बोलत नाही, बाहेर गेला की फ्रेश असतो, असं तसे खूप काही प्रकार होतात. आपल्याला जाणवतं ते की आपल्याला ह्याला काहीतरी झालंय. तर अशा वेळेला बघा, सगळे उपाय करून तुम्ही सगळे उपाय केले आणि जेव्हा तुम्हाला सगळे उपाय करून सुद्धा तुम्हाला फरक पडत नाहीये तर अशा वेळेला काय करायचं? आपल्याकडे एकदम म्हणजे एकदम रामबाण उपाय आहे, त्याच्यावर तुम्ही करून बघा. कितीही खरतड तुमचा प्रेतबाधा असो, भूतबाधा असो, कुठलीही बाधा असो, पिशाच बाधा असो, करणी बाधा असो, कुठलाही जादू टोना असेल तरी तो तुमचा 21 दिवसात जाणार म्हणजे जाणार. फक्त तो तुम्हाला करायचं काय आहे तर ते आजच्या व्हिडिओत मी सांगते, तर ते तुम्ही म्हणजे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कारण की खूप महत्त्वाची माहिती आहे आणि खूप जणांना हा प्रश्न आहे आणि खूप जणांना प्रश्न आहे पण त्यांना काय करावं हे कळत नाहीये. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच आणलेलं आहे. आपण पहिल्या पण सांगितलं ना, आता पण सांगतो की आपली व्हिडिओ अशी एकदम परफेक्ट इलाजची असते. त्यामुळे कसं होतं बघा, तुम्ही जे काय तुम्हाला प्रॉब्लेम्स असतात, जे काय समस्या असतात त्याच्यावर आपल्याला परफेक्ट आणि योग्य इलाज मिळत असतो आपल्या व्हिडिओमधून. मग तुम्ही ते उपाय केले, ती सेवा केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच अनुभव येतो. तर चला आता तुम्हाला मी दाखवते काय आहे, कसलं पारायण करायचं ते. आपल्याला 21 दिवस सेवा करायची, 21 दिवस कुठलं पारायण करायचं, तर मी आता ते तुम्हाला दाखवते, थांबा. तर आपल्याला हे पारायण करायचे बघा, नवनाथ भक्तीचा. ते छोटं करतो आपण, पण हे मोठं पारायण आपल्याला 21 दिवसात 3 पारायण करायचे. तुमचे कितीही कितीही तुमचा म्हणजे मोठा करणी दोष असेल, करणी बाधा असेल, कुठल्या प्रकारचा असेल तर तुमचे 21 दिवसात ते जाणार म्हणजे जाणार आणि पळणार म्हणजे पळणारच. तुम्हाला त्याचा 21 दिवसानंतर अनुभव येणारच, 21 दिवसातच येऊन जाईल. तर आता आपल्याला सर्वांना माहिती की नवनाथ हा नवनाथ भक्तिसार आहे, हा मोठा ग्रंथ आहे. पण आपल्याला हे करायचं आहे, जो छोटा ग्रंथ आपण बघितला पण तो आपल्याला कसं आहे वेळेनुसार, आता सर्वांना वेळ नसते एवढी. आता हे जर आहे 40 अध्याय आहे याचे, आणि 40 अध्यायाचं आपल्याला जे करायचं असतं ते पारायण, तर आपल्याला त्याला 7 दिवस किंवा 9 दिवस लागतात. पण आणि याचे अध्याय पण मोठे मोठे असतात, कारण की जे गुरुचरित्राचे अध्याय असतात ना ते छोटे असतात, पण याचे अध्याय थोडे मोठे असतात त्याच्यापेक्षा. जरी 40 अध्याय आहे याचे, पण आपल्याला ते मोठे असतात.
हे थोडे मोठे असतात गुरुचरित्रापेक्षा. तर आपल्या केंद्राचा हा एक ग्रंथ आहे. ग्रंथ याच्यामध्ये काही एवढं हे नाही, सारांश पण आहे त्याच्यामध्ये आणि अध्याय पण आहे. आपण फक्त अध्याय वाचले तरी चालेल. तर आपल्याला हा ग्रंथाचं 3 पारायण करायचे आहे. हे जे नवनाथ भक्तिसार आहे हा मोठा ग्रंथ आहे, याचे आपल्याला 3 पारायण करायचे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सलग करू शकता. तुम्ही जर सलग केली तर ती त्याच्यासारखी पॉवरफुल सेवा कुठलीच नसेल. फक्त तुम्हाला सलग करायचे. आणि नवनाथांना कसं असतं, आपल्या पिरियड्सचे 7व्या दिवशी 7 दिवस चालत नाही. जसं आपल्याला स्वामींना 5व्या दिवशी चालतं तसं नवनाथांना 7 दिवस चालत नाही. त्यामुळे 7 दिवस थोडं पाळावं लागतं. 8व्या दिवसापासून आपण करू शकतात. त्यामुळे आपण 8व्या दिवसापासून करायचं आणि 8व्या दिवसापासून पारायण आपल्याला वाचायला सुरुवात करायचं. पारायण काळामध्ये आपल्याला परान्न खायचं नाहीये, गादीवर झोपायचं नाहीये. पारायण वाचताना आपल्याला चामड्याचं घालायचं नाही. चामड्याचे म्हणजे 7 दिवस असेल पारायण तुमचं, 7 दिवसात एक पारायण करणार असेल तर 7 दिवस आपल्याला चामड्याचं घालायचं नाही. चामड्याची म्हणजे चप्पलही घालायची नाही चामड्याची, आणि बेल्ट वगैरे असेल तर तुम्ही वापरायचा नाही. हे आहे. जर तुम्ही ते 3 अखंड केले म्हणजे सलग 3 केले, 7 7 7 असे 3 केले, 21 दिवसात तुमचे 3 पारायण होतील हे नवनाथांचे. तर तुमची कितीही मोठी खरतड बाधा असेल तर तुमची ती जाईल म्हणजे जाईलच, असं माझं मी आश्वासन आहे. कारण की हे जे आहे नवनाथांनीच आपल्याला दिलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे नवनाथांकडे शाबरी विद्या होती, नवनाथांकडे सगळ्या देवांची विद्या होती. सगळ्या देवांनी त्यांना दिलेला आशीर्वाद आहे की कुठल्याही तुमचा म्हणजे जोही तुमची सेवा करेल तर त्याला तुम्ही सहाय्य करायचं, असं त्याच्यात दिलेलंच आहे ग्रंथामध्ये. म्हणून आपल्याला ह्या नवनाथ ग्रंथाचे जर अखंड आपण 3 पारायण केले तर आपल्याला सगळ्या प्रकारच्या बाधा जातील. आता आपल्याला पारायण कसं करायचं ते सांगते. मागे एक व्हिडिओ आहे माझी तशी नवनाथ पारायण कसं करायचं ते पुन्हा आता आपण सांगते मी ह्या पण व्हिडिओमध्ये. तर बघा, पारायण काळात चालू असताना आपल्याला वाचन काळामध्ये अगरबत्ती लावायची असते आणि दिवा, आणि ती रक्षा आपल्याला साठवायची असते. जी अगरबत्तीची रक्षा असते ती आपल्याला रोज, आता अगरबत्ती नाहीच लावायची, शक्यतो धूपच लावायची, कारण की ही रक्षा आपल्याला खायची असते. आपल्याला कुठल्याही संकटाच्या वेळेस किंवा आपल्याला हे बाधा वाटते ना त्यावेळेस आपल्याला हे खायची असते, म्हणून आपण ते धूपच वापरा. धुपाची रक्षा कसे, ते फक्त पंचगव्याची रक्षा असते, पंचगव्याचं धूप असतं, त्यामुळे आपल्याला ते खाता येते ना. अगरबत्तीमध्ये आपल्याला काडी असते, लाकूड असतं, ते आपल्याला खायला हानिकारक असतं, म्हणून ते आपण ते खाऊ शकत नाही. तर म्हणून आपण पारायण वाचन काळामध्ये आपल्याला धूप लावायचा आहे आणि दिवा कंटिन्यू चालू ठेवायचा वाचन होईपर्यंत. आणि सुरुवातीला आपल्याला जे पूर्वेला तोंड करून बसायचं आहे, समोर एक स्वामींचा फोटो ठेवा. जर तुम्ही देवासमोर बसत असेल तर तुम्हाला दुसरं पूजा मांडण्याची करायची काहीच आवश्यकता नाहीये, कुठलीच पूजा मांडणी करायची नाही. फक्त आपल्याला एक समोर स्वामींचा फोटो ठेवायचा आहे. काही तुम्हाला दुसरे फोटो नवीन त्याच्यासाठी स्पेशल आणायचे पण नाही. आणि आपल्याला वाचन सुरुवात करायचे. पूर्वेला तोंड करून बसायचं आहे, त्याच्यासाठी धुतलेलं वस्त्र घाला, काळं कुठलंही घालू नका. आणि परान्न 7 दिवस घेऊ नका. 7 दिवस करणार असेल, 21 दिवस करणार असेल तर परान्न घेऊ नका.
तुम्हाला जर 21 दिवस अखंड करायला जमत नसेल तर टप्प्याटप्प्याने करा. म्हणजे तुम्ही 7 दिवस करा, मग तुम्ही काही गॅप घेऊन मग पुन्हा करा, पुन्हा गॅप घेऊन पुन्हा करा, असं केलं तरीही चालेल. पण तुम्ही 3 हे पारायण कंटिन्यू करा. पूर्ण 3 पारायणमध्ये तुमचे सगळ्या प्रकारचे बाधा जातील. जर तुम्हाला सलग जमलं करा, नाही जमलं एक एक पारायण करा. त्यानंतर आपल्याला पारायण, त्यानंतर बघा धुतलेलं वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर दर्भासन असेल तर खूप उत्तम, जे दर्भाचं आसन असेल बसायला दर्भासन असेल तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्वेला तोंड करून बसायचं आणि समाप्तीच्या दिवशी शुभ असं म्हणजे अमावस्या वगैरे असावा नसावा असं सांगतेल आपण. त्यानंतर आपल्याला समोर एक स्वामींचा फोटो किंवा नवनाथांचा फोटो आपल्या घरी असेल तर, नाही तर नवीन आणू नका. स्वामींमध्ये 33 कोटी देवे, स्वामींसमोर सगळी सेवा केली तर सगळी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे तुमची. त्यानंतर वाचन सुरुवात करताना पहिले आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ शाबरी मंत्र आणि 9 वेळा आपल्या नवनाथांचा मंत्र. नवनाथांचा 9 मंत्र कोणता आहे? गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अडभंग काणिप मचिंद्राद्या चौरंगी रेवणक भत्री संज्ञा भूम्या बभुव नवनाथ सिद्धा. हा नवनाथांचा मंत्र आहे. हा आपल्याला 9 वेळा म्हणायचा आहे. आणि शाबरी मंत्र एक माळ. शाबरी मंत्र कोणता आहे? ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हा मंत्र आपल्याला एक माळ, गायत्री मंत्र एक माळ. एवढी सेवा करून मग आपण आपला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. अध्यायाची पण संख्या दिलेली इथे. पहिल्या दिवशी किती वाचायचे? 1 ते 6, दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18, चौथ्या दिवशी 19 ते 24, पाचव्या दिवशी 25 ते 30, सहाव्या दिवशी 31 ते 36 आणि सातव्या दिवशी 37 ते 40, 37 ते 40 अशी पारायणाची संख्या दिली आहे. 7 दिवसाचं करत असेल ते दिलेलं आहे, 9 दिवसाचं करत असेल तर ते पण दिलेले आहे संख्या. आपल्याला जसं जमेल तसं करा. 7 दिवसाचं करा, 9 दिवसाचं करा, हरकत नाही. आता 9 दिवसाच्या पारायणची संख्या रोज कसं वाचायचं बघा. पहिल्या दिवशी 1 ते 6 वाचायचे, दुसऱ्या दिवशी 7 ते 11, तिसऱ्या दिवशी 12 ते 16, चौथ्या दिवशी 17 ते 21, पाचव्या दिवशी 22 ते 36 आणि सहाव्या दिवशी सॉरी 22 ते 26, पाचव्या दिवशी 22 ते 26, सहाव्या दिवशी 27 ते 31, सातव्या दिवशी 32 ते 35, आठव्या दिवशी 36 ते 38 आणि नवव्या दिवशी 39 ते 40. आता हे आपल्याला वाचन संख्या आहे 7 दिवसाच्या पारायणाची, 9 दिवसाच्या पारायणाची. 7 दिवसाचं पारायण केलं त्याची सांगता 8व्या दिवशी करायची, 9 दिवसाचं पारायण केलं तर त्याची सांगता 10व्या दिवशी करायची. असं आपल्याला करायचे. पारायण काळामध्ये ब्रह्मचार्य पाळायचं आहे. त्यानंतर गादीवर झोपायचं नाही, गादीवर बसायचं पण नाही, गादीवर झोपायचं नाही, काळं काही घालायचं नाही, कपाळाला गंध किंवा कुंकू लावून सेवा करायची, टिकली लावायची नाही, गंध किंवा कुंकू लावा, टिकली लावायची नाही. त्यानंतर आपल्याला पूर्वाभिमुख बसून सेवा करायची आहे. पहिले स्वामींचं आपल्याला सेवा करून घ्यायची आहे. स्वामींना आपल्याला म्हणजे स्तवन आणि जप करून स्वामींना सांगायचं की स्वामी अशा अशा कामासाठी ही सेवा करतोय. नवनाथांना सांगायचं अशा अशा कामासाठी ही सेवा करतोय, माझ्या घरात जे काही बाधा असेल सगळी दूर होऊ द्या आणि माझ्या घरातलं सगळे पॉझिटिव्ह ऊर्जा येऊ द्या, असं तुम्ही सांगा. तुम्हाला जर कधी कधी वाटत असेल की बाबा माझा नवरा माझं ऐकत ते दुसऱ्याचं ऐकत, त्यांना दुसरं खूप आवडतं, बरेच वेळा असं होतं का त्यांनी काहीतरी केलेलं असतं करणीबाधा वगैरे, त्यांना काही खाऊ घातलेलं वगैरे असं असलं तसं पण होतं, त्यावेळेला प्रकार होतो. म्हणून आपल्याला असं जेव्हाही वाटत असेल कुठल्याही गोष्टीचं आपल्याला डाऊट येत असेल तर आपण ही सेवा करायची. आपण कुठल्याही याच्यासाठी बाधेसाठी ही सेवा करू शकतो. ही सेवा करून तुम्हाला 3 पारायणामध्ये त्याचा तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट येत असतो, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा 40 दिवस वाचन सॉरी 40 अध्याय झाल्यानंतर आपल्याला सांगता येईल काही खूप काही करायचं नाही. आपण जर आपले 9 मुलं बोलवत असेल तर बोलवा, पण आपण जर 3 करण्याचा संकल्प घेतला तर वाटल्यास तुम्ही 3 पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सांगता करा. म्हणजे तुम्ही जे 9 मुलं जेवू घालतो आपण नवनाथामुळे नवनाथांच्या नावाने 9 मुलं जेवू घालतो, त्यानंतर आपण त्यांना खीर वडा ह्या गोष्टी करतो, कढी, तर ह्या गोष्टी सगळ्या करायच्या आणि अशी यथासांग त्याची सांगता करायची. त्याच्यासाठी आपल्याला खूप खर्च करायचा नाहीये. जर आता काही काही जण आता मागे एक व्हिडिओ टाकली होती याचीच, तर म्हणे ताई आमच्याकडे मुलंच मिळत नाही, असे पण येतात काही ठिकाणी सिटीमध्ये कोणी जात नाही कोणाच्या घरी जेवायला, तर बरोबर आहे. मग त्यांनी काय करायचं, जर आपल्याला मिळत नसेल मुलं तरचा प्रश्न आहे, मिळत असेल तर जेवू घाला, पण सिटीमध्ये कोणी जात नाही कोणी येत नाही तर असा प्रश्न असतो. तर त्यांनी काय करायचं, छोटे छोटे असे बघा इतकेसे इतकेसे असे जोड नैवेद्य करायचे, 9 9 दुने 18, म्हणजे प्रत्येक जोड नैवेद्य पूर्ण याला नैवेद्यावर आपण जर सगळं जर स्वयंपाक करणार तो सगळा वरण भात भाजी पोळी सर्व वाढायचं आहे आणि भातावर तूप वगैरे सर्व वाढवून मग आपण एका गाईला नवनाथांच्या म्हणजे नवनाथ समजून त्या गाईला खाऊ घालायचं आहे. तर असं आपल्याला ते सुद्धा आपण करू शकतात समजा नाहीच मुलं मिळाले तर. आणि असं पण पारायण आपल्याला 3 करायचे तर तुम्ही 3 पारायण झाल्यावर तिसऱ्या पारायणाच्या वेळेस सांगता करा, प्रत्येक पारायणाच्या वेळेस सांगता करायची आवश्यकता नाहीये. तर हे आपलं आहे, यानुसार तुम्ही ती सेवा करा, तुम्हाला अनुभव नक्की येईल, म्हणजे 100% अनुभव येईल म्हणजे येईलच. तुम्ही फक्त ती करून बघा सेवा, खूप प्रभावी आणि पॉवरफुल सेवा आहे. नवनाथांच्या विद्येपुढे सगळे विद्या सगळे बाधा सगळे शून्य आहेत, सगळ्यांना ते हे करून टाकतात, त्यांची सगळ्यांची बाधा ते काढून टाकतात. म्हणून आपल्याला नवनाथांची सेवा करायची आहे. कुठली बाधा वाटली आपल्याला की आपण करा. इतर वेळेला सुद्धा आपण महिन्यातून एक महिन्यातून 2 महिन्यातून एक एक पारायण करत चला. खूप आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती लगेच निघून जाते. एका पारायणामध्ये सुद्धा आपली ती निगेटिव्ह ऊर्जा असं पटकन निघून जाते आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून आपण हे नक्की करा आणि अनुभव घ्या. तर असं आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की कितीही आपल्याला कुठल्याही जे वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, त्यानंतर भूतबाधा, प्रेतबाधा, करणी बाधा असेल किंवा कुठलेही आपल्याला बंधन केलेलं असेल तर आपण ह्याच्यावर हा उपाय आहे. एकच उपाय, रामबाण उपाय, नवनाथ भक्तिसार पारायण करायचे. नवनाथांचं पारायण करायचं आहे. 3 पारायण आपण करा. 3 पारायणामध्ये आपल्याला अनुभव येणार म्हणजे येणारच. हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.